नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, सरकारी पेन्शनधारकांना मोठी भेट, आता 25,000 रुपयापर्यंत लाभ, दरमहा 60% पेन्शन मिळेल, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अलीकडेच करदाता आणि निवृत्ती वेतनधारक दोघांनाही बजेट 2024 सादर करताना अनेक मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. एकीकडे कर भरणारा नागरिकांना दिलासा देण्यात आला आहे, तर दुसरीकडे सरकारी निवृत्ती वेतनासाठी मोठी भेट जाहीर केली आहे. ही घोषणा ज्यांना कौटुंबिक पेन्शन लाभ मिळतात त्यांच्यासाठी आहे. बऱ्याच पेन्शनधारकांना याबद्दल माहिती नसेल, त्यामुळे त्यांचे नुकसान होते. चला सविस्तरपणे जाणून घेऊया मित्रांनो. मानक डिडक्शन मर्यादा वाढली. मित्रांनो, सरकारी आणि गैरसरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतन धारक या दोघांसाठी अर्थमंत्री मानक डिडक्शनची मर्यादा 50,000 रुपयावरून दरवर्षी 75,000 रुपयावर गेली आहे. नवीन कर कारभाराची निवड करणाऱ्यांना त्यांचा फायदा देण्यात येईल. हे कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना दिलासा देईल आणि त्यांचे कर उत्तरदायित्व कमी करेल. सरकारी पेन्शनधारकांना मोठा दिलासा, कौटुंबिक पेन्शनवर कर सूट वाढली. मित्रांनो, सरकारी निवृत्ती वेतनधारकांसाठी 2024च्या अर्थसंकल्पात अर्थमंत्र्यांनी आणखी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. त्यांची चर्चा फारच कमी आहे. कौटुंबिक पेन्शनवरील कर सूट मर्यादा दरवर्षी 15,000 रुपयावरून आता 25,000 रुपयावर गेलेली आहे. याचा अर्थ असा की आता पेन्शनधारक कौटुंबिक पेन्शन प्राप्त करणारे 25,000 रुपयापर्यंत उत्पन्नावर कोणताही कर भरणार नाहीत. यापूर्वी ही सूट एक 10,000 रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर उपलब्ध होती, परंतु आता त्यांना या नवीन घोषणेतून 10,000 रुपयाची अतिरिक्त सवलत मिळेल. कौटुंबिक पेन्शनवर कर सूट फायदा कसा मिळवायचा पहा मित्रांनो. कौटुंबिक पेन्शनवर कर सूट मिळवण्यासाठी निवृत्ती वेतनधारकांना पुढील प्रक्रियेचे अनुसरण करावे लागेल. फाईल आयकर रिटर्न. निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या आयकर रिटर्नमध्ये कौटुंबिक पेन्शनचा उल्लेख करून सूट दावा करावा लागेल. सर्व कागदपत्रे तयार ठेवा मित्रांनो. कौटुंबिक पेन्शन प्रमाणपत्र आणि इतर आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा, जेणेकरून कर सूट फायदा मिळू शकेल. कर नियोजन कसं करायचं पहा मित्रांनो. या सूटचा योग्य फायदा घेण्यासाठी त्यांच्या कर योजनेचे पुनर्मूल्यांकन करण्याचा सल्ला पेन्शनधारकांना देण्यात आला आहे. आणि यावरून निष्कर्ष काय निघतो या व्हिडिओचा पहा मित्रांनो. अर्थमंत्री यांनी केलेली ही घोषणा कौटुंबिक पेन्शनवर अवलंबून असलेल्या पेन्शनधारकांसाठी एक मोठी मदत बातमी आहे. यामुळे त्यांना कर दायित्व कमी होईल आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. या सूट फायदा घेण्यासाठी सर्व निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या आयकर परतावा वेळेवर दाखल करण्याचा सल्ला देण्यात आला आहे आणि योग्य माहितीसह योजना तयार करा, जेणेकरून त्यांना करात जास्तीत जास्त सवलत मिळेल आणि त्यांच्या कुटुंबाचे भवितव्य सुरक्षित असू शकेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.